समाजवादी पार्टी धुळे, पटेल मोहम्मद अमीन अब्दुल करीम गटनेता यांच्या वतीने भाऊसाहेब हिरे मेडिकल महाविद्यालय धुळे यांना निवेदन देण्यात आलं. प्रस्तुत निवेदनात म्हटलं आहे की शासकीय रुग्णालयात स्वतंत्र टीबी वार्ड व कॅन्सर वार्ड सुरू करून हॉस्पिटलमध्ये नियमित स्वच्छता होण्याबाबतची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज येथे धुळे शहरातील तसेच जिल्ह्यातील गोरगरीब रुग्ण उपचारासाठी येत असतात. सदर ठिकाणी टीबी, क्षयरोग या आजाराचे रुग्णही उपचार घेण्यासाठी येत असतात. टीबी, क्षयरोग हा आजार बाधित रुग्णांच्या खोकल्यातून किंवा शिंकेतून दुसऱ्या व्यक्तीलाही त्याची लागण होण्याची शक्यता असते. त्यामुळे रुग्णांच्या संख्येत वाढ होत असते. जे रुग्ण इथे बरे होण्यासाठी येतात ते आणखी आजारी पडतात. आजाराचं गांभीर्य लक्षात घेऊन भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज येथे स्वतंत्र टीबी, क्षयरोग वार्ड सुरू करण्यात यावा. धुळे शहरातून 3 राष्ट्रीय महामार्ग जात असून धुळे शहर हे मध्यवर्ती केंद्र आहे. शहरातून जात असलेले तीनही राष्ट्रीय महामार्गावर अनेक मोठे अपघात होत असतात. त्यात रुग्णाला डोक्याला मार लागून मोठी इजा होत असते. त्यामुळे रुग्णांना ऑपरेशनसाठी न्यूरो सर्जनची आवश्यकता असते. आपल्या रुग्णालयात न्यूरो सर्जन पद नसल्यामुळे रुग्णाला आपणास जीव गमवावा लागतो. रिपीट, रुग्णाला आपला जीव गमवावा लागतो. त्यामुळे आपल्या रुग्णालयात न्यूरोसर्जन पद नसल्यामुळे रुग्णास आपला जीव गमवावा लागतो. त्यामुळे सदर रुग्णालयात तातडीने न्यूरोसर्जनची पदभरती करण्यात येऊन स्वतंत्र मेंदूवरील शस्त्रक्रिया सुरू करण्यात यावी. धुळे शहरातील भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज येथे कॅन्सर वार्ड नसल्याने गोरगरीब नागरिकांना खाजगी दवाखान्यात उपचार घ्यावे लागत आहे. तो खर्च नागरिकांना परवडणारा नाही. त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत असते. औरंगाबाद शासकीय रुग्णालय व इतर शहरातील शासकीय रुग्णालयांमध्ये कॅन्सरसाठी स्वतंत्र कक्ष कार्यान्वित आहे. त्याच धर्तीवर धुळे शासकीय रुग्णालयात स्वतंत्र कॅन्सर केंद्र सुरू करण्यात यावं. तसेच संपूर्ण रुग्णालयामध्ये नियमित साफसफाई होत नसल्याने मोठ्या प्रमाणात रुग्णालयात दुर्गंधी पसरत असते. त्यामुळे नागरिकांना अस्वच्छतेमुळे रुग्णांसोबत आलेले व्यक्ती देखील आजारी पडण्याची शक्यता असते. तरी रुग्णालयाच्या परिसरात नियमित सकाळी व सायंकाळी साफसफाई करण्यात यावी. तसेच शहरात अनेक नागरिक व बाहेरगावून नागरिक उपचारासाठी रुग्णालयात येत असतात. रुग्णालयातील सीटी स्कॅन व MRI machine गेली 5 वर्षापासून मंजूर असून देखील अजूनपर्यंत ते मशीन कार्यान्वित करण्यात आलेले नाही. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत असतो. त्यामुळे सदर मशीन लवकरात लवकर पाठपुरावा करून कार्यान्वित करण्यात यावे अशी विनंती निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर गुड्डू काकर, गुलाम कुरेशी, शकील हवाईजाद, इस्लाम अन्सारी, रमजान पहलवान, अनवरभाई, कुर्बानभाई, सलीम टेलर, आलमगिरीभाई ठेकेदार, रशीद शहा, नावेद अख्तर, इम्रान सर आदींची नावे आहेत.
डीन सर को समाजवादी पार्टी की तरफ से निवेदन दिए गया। हीरे मेडिकल कॉलेज में बहुत सारी समस्या है। समस्या स्वच्छता नहीं होती यहाँ पर। यहाँ पर जो है सिटी स्कैन मशीन और एमआरआई मशीन 5 साल से मंजूर है, मगर आज तक के एमआरआई मशीन और सिटी स्कैन मशीन आया नहीं है। दूसरा विषय ऐसा है कि हमारे यहाँ टीबी के डॉक्टर तो है, मगर टीबी वार्ड नहीं है। अब टीबी वार्ड नहीं होने की वजह से बहुत सारे पेशेंट को तकलीफ होती है। टीबी एक सांस से फैलती है, वो जनरल वार्ड में रखे जाते हैं और दूसरों को फैलने की शक्यता रहती है। तो टीबी वार्ड फ़ौरन शुरू होना चाहिए। कैंसर अस्पताल जो है, जैसा औरंगाबाद में कैंसर अस्पताल है, वैसा हीरे मेडिकल कॉलेज के अंदर कैंसर अस्पताल शुरू होना चाहिए। और यहाँ पर जल्द से जल्द अगर कैंसर अस्पताल शुरू नहीं होता है तो समाजवादी पार्टी जो है तीव्र आंदोलन करेंगे।